ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वस्त्रनगरीत गणेश उत्सवाची वाढली लगबग, बाजारपेठ सजली, उत्सवाची जय्यत तयारी. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेश उत्सवासाठी इचलकरंजी शहर परिसरात गणेश मूर्ती तयार करणाऱ्या कुंभार कारागिरांसह गणेश मूर्ती सजावट व पूजेचे साहित्य विक्री करणाऱ्या व्यावसायिकांची मोठी लगबग वाढली आहे. या पार्श्वभूमीवर विविध स्टॉलने बाजारपेठ सजली असून सार्वजनिक मंडळांसह सर्वांची जय्यत तयारी सुरू झाली आहे. दरम्यान गणेश मूर्ती व हालते देखाव्यांच्या मूर्तीसाठी लागणारे प्लास्टर, प्रायमर, रंग या कच्च्या मालाच्या दरात व इतर खर्चात वाढ झाल्याने साहजिकच गणेश मूर्तीच्या दरामध्ये सुमारे चाळीस टक्के वाढ झाल्याचे कुंभार कारागीर मिथुन ठाणेकर यांनी महान कार्यशी बोलताना सांगितलं. इचलकरंजी शहराच्या गणेश उत्सवाला मोठी धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. त्याच जोडीला प्रबोधनात्मक सजीव तसेच मूर्तीचे हालते देखावे हे नेहमीच नागरिकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू राहिले आहेत. याला सांस्कृतिक मनोरंजनात्मक कार्यक्रमांची मेजवानी असलेल्या इचलकरंजी फेस्टिवलची जोड मिळत असल्याने गणेश उत्सव सण हा सर्वांचीच उत्सुकता वाढवणार आहे. यंदा गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्ट पासून प्रारंभ होत आहे. या पार्श्वभूमीवर कुंभार कारागिरांनी मागील मे महिन्यापासून गणेश मूर्ती व देखावे मूर्तीच्या कामाला वेग दिला असल्याचे इचलकरंजी शहरातील कलानगर, कुंभार गल्ली, विक्रमनगर, लायकरमळा, कोकरेमळा, शहापूर यासह विविध ठिकाणी सुरू असलेल्या मूर्ती कामाच्या लगबगीतून पाहायला मिळाले. त्यात यावर्षी न्यायालयाने काही निर्बंध घालून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करण्यास हिरवा कंदील दाखवला आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून प्लास्टर गणेश मूर्तीवरील बंदीमुळे आर्थिक अरिष्टात सापडलेल्या कुंभार कारागिरांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे गणेश मूर्ती व हालते देखावे मूर्तीच्या कामालाही मोठा जोर लागला आहे. सद्यस्थितीत ऐंशी टक्के गणेश मूर्तीचं काम पूर्ण झालं आहे, तर उर्वरित वीस टक्के कामासाठी कुंभार कारागीर रात्रीचा दिवस करत आहेत. त्यांचे अख्खे कुटुंबच या कामात व्यस्त असून नव्वद टक्के गणेश मूर्तीचे बुकिंग झाले आहेत. आकर्षक व विविध रूपातील गणेश मूर्ती बुकिंग करण्यासाठी सार्वजनिक मंडळांचा दरवर्षीसारखा यंदाच्या वर्षीही विशेष कल दिसत आहे. घरगुती गणेश मूर्ती बुकिंगसाठी देखील हीच परिस्थिती दिसत आहे. यंदाच्या वर्षी घरगुती गणेश मूर्तीचे दर अगदी आठशे रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत आणि मोठ्या आकारातील गणेश मूर्तींचे दर अगदी पंधरा हजार रुपयांपासून ते तीन लाखांपर्यंत असल्याचे ठाणेकर आर्ट्सचे मिथुन ठाणेकर यांनी सांगितले. तसेच कच्च्या मालाचे वाढते दर, कामगारांचा पगार, वीज बिल, वाहतूक खर्च व इतर उत्पादन खर्च याचा ताळमेळ याचा आर्थिक ताळमेळ बसत नाही. त्यामुळे साहजिकच गणेश मूर्तीच्या दरामध्ये चाळीस टक्के वाढ झाली असून भाविकांसह सार्वजनिक मंडळाने गणेश मूर्ती दरामध्ये अधिक घासाघीस न करता कुंभार कारागीर व व्यापाऱ्यांना सहकार्य करावे.
असंही त्यांनी आवाहन केलं. एकंदरीत गणेश मूर्ती व देखावे मूर्तीचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. तसेच विविध स्टॉलने बाजारपेठ सजली असून सार्वजनिक मंडळांसह सर्वांचीच जय्यत तयारी सुरू झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सागर बांदार, इचलकरंजी.